मुगापासून बनलेला क्रिस्पी टोस्ट, जो मुलांसाठी मस्त टिफिन आयडिया आहे. हेल्दी आहे, सोपं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांना आवडेल असे आहे. नमस्कार, मी रसिका, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हे मूग मी 8 ते 9 तास भिजवून घेतले आहे. 10 मिनिट चाळणमध्ये ठेवून असे कोरडे करून घेतले, कारण आपल्याला जास्त बारीक न करता थोडं जाडसरच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे मूग मिक्सरच्या भांड्यात काढते. यात आता 2 पाकळी लसूण, 2 हिरवी मिरची. ही मिरची जास्त तिखट नाही म्हणून मी 2 घेतली. तुमच्याकडे तिखट असेल तर तुम्ही 1 मिरची घ्या. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट घालून हे मिश्रण जाडसर वाटून घेऊ. गरज वाटल्यास थोडं पाणी घालू. मी यात थोडं पाणी घालते आणि परत झाकण लावून 1 सेकंदभर फिरून घेते. हे बॅटर एका भांड्यात ओतून घेते. मुगामध्ये फायबर्स भरपूर असल्याने पोट भरल्यासारखं वाटतं आणि भूक कमी लागते. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. 2 छोटे चम्मच बेसन घालून मिश्रण मिक्स करून घेऊ. गॅसवर तवा ठेवला आहे. हा तवा नॉनस्टिक आहे, त्यामुळे बॅटर तव्याला चिटकणार नाही. तव्याला थोडं तेल लावून घेऊ. तुम्ही बघू शकता बॅटर आपलं जाडसरच आहे. अंदाजानेच पाणी घाला. आता हे बॅटर मी तव्यावर या प्रकारे पसरून घेत आहे. आपल्याला ब्रेडवर ठेवायचे आहे, त्यामुळे जास्त मोठे न करता असे छोटे बनवून घेऊ. गॅस फुलच आहे तोपर्यंत आपण ब्रेड काढून घेऊ. मुगाचा चिल्ला पलटून घेऊ. मी गॅसची फ्लेम कमी केली आहे. हा चिल्ला तव्यावर एका साईडला करून दुसऱ्या साईडला ब्रेड भाजून घेऊ. थोडं तेल लावून ब्रेड अलटून पलटून भाजून घेऊ. या ब्रेडवर सॉस लावून घेऊ.
हे चीज ब्रेडवर किसणीतून किसून घेऊ आणि ब्रेडवर हा चिल्ला ठेवून अलटून पलटून भाजून घेऊ. ब्रेड क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊ. हे असे क्रिस्पी टोस्ट अप्रतिम लागते. मुलांना टिफिनमध्ये किंवा संध्याकाळी सकाळी छोटे भुकेसाठी अप्रतिम आहे. क्रिस्पी टोस्ट तयार आहे. या प्रकारे आणखी एक बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता, बघताच तोंडाला पाणी येईल असे आपले झटपट हेल्दी ब्रेड स्नॅक्स तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.